नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिंदीच्या सक्तीवर महायुती सरकारमध्येच मतभेद. अजित पवार म्हणतात पहिली ते चौथी हिंदी नको, तर एकनाथ शिंदेंची भूमिका भाजपला पूरक. शक्तीपीठ महामार्गाविरोधात एक जुलैला चक्काजाम आंदोलन, पोलिसांनी हस्तक्षेप करू नये. सतेज पाटील, संदीपान भुमरे हे आमच्यातून गेलेले गद्दार पक्षाचे नेते, अंबादास दानवेंचा हल्लाबोल. आणि हिंदी सक्तीच्या जी आरची एकोणतीस जूनला होळी करा, उद्धव ठाकरेंचे शिवसैनिकांना आदेश. तर पाच जुलैच्या मोर्चात शरद पवारांची एन सी पी सहभागी होणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथे शिकणाऱ्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार असून आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी सर्वपक्षीय संघटनांकडून उद्या शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संस्था, शाळा, कॉलेज, सर्व खाजगी क्लासेसही बंद राहणार आहेत. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरच राहू असेही सर्वपक्षीय संघटनांकडून सांगण्यात आले आहे. देशात आणि राज्यात पोलीस दलातील सर्वोत्कृष्ट व विशेष कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मान केला जातो. बीड जिल्हा पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष पंडितराव वजूरकर यांना महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते मुंबई येथे राजभवनात राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान पोलीस दलातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार मानला जातो. बीड जिल्हा पोलीस दलात गेल्या दोन ते तीन दशकांपासून उत्कृष्ट सेवा केल्यामुळे पी एस I Wajurkar यांना हा सन्मान यावर्षी मिळाला आहे. ते पोलीस अधीक्षक कार्यालयात वाचक शाखेत कार्यरत आहेत. यावेळी राज्यपाल गृहराज्यमंत्री योगेश कदम, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्यातील विशेष पोलीस महानिरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी वजूरकर कुटुंबातील सौ सुवर्णमाला वजूरकर, मुलगा रविकिरण वजूरकर, डॉक्टर ऋषिकेश वजूरकर यांचीही राजभवनात उपस्थिती होती. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्यासह मित्रपरिवार, नातेवाईक, सहकारी पोलीस अधिकारी यांनी पी एस I Santosh Wajurkar यांचे विशेष अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. गेल्या अनेक वर्षांची परंपरा असलेली श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाची यंदाची पायी दिंडी सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पंढरीच्या दिशेने पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत आज मार्गस्थ झाली.
संत वामनभाऊ महाराजांनी आयुष्यभर समता, बंधुत्व, ऐक्य आणि सर्वधर्म समभाव या मूल्यांची जोपासना करत मानवतावादाची शिकवण दिली. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर आज विविध जातीधर्म, पंथ आणि विविध तालुका जिल्ह्यातील भाविक भक्त एकत्र आल्यानंतर गडाचे मठाधिपती हबप महंत विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा पायदिंडी सोहळा मार्गस्थ होताना अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक वातावरणाने परिसर दुमदुमून गेला. माजलगाव येथून जवळच असलेल्या चिंचगव्हाण भागातील मोगरेकर फरशी कारखान्यालगत असलेला ट्रान्सफॉर्मर वारंवार जळत असल्यामुळे त्याच्या मूळ कारणाकडे लक्ष न देता फक्त तेथे नवीन ट्रान्सफॉर्मर आणून बसवला जातो आणि काही दिवसातच तोही जळतो. त्यामुळे नागरिकांना अंधारात अनेक रात्री काढाव्या लागत आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी कोणाकडे दळण नसते तर कोणाकडे पाणी नसते, कोणाकडे अजून कोणत्या सुविधा नसतात. त्यामुळे नागरिकांना विद्युत वितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दहा दिवस किंवा महिनाभराच्या आतच या ठिकाणी बसवलेला नवीन विद्युत ट्रान्सफॉर्मर हा वारंवार जळतो आहे, मात्र त्याची कारणमीमांसा होत नाही. तरी विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी या बाबीची दखल घेऊन हा ट्रान्सफॉर्मर जळण्याची मुख्य कारणे शोधावीत आणि त्याच्या मुळाशी जाऊन ट्रान्सफॉर्मर जळणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी या भागातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथे शिकणाऱ्या एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दोन्ही आरोपी सध्या फरार असून आरोपींच्या अटकेसाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. एका अल्पवयीन मुलीला कपडे काढायला लावत तिचे फोटो काढण्यात आले, तसेच तिच्या शरीराशी असभ्य वर्तन केल्याचे तक्रारीत म्हटले होते. दरम्यान या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने अत्यंत गंभीर दखल घेतली असून उमाकिरण शैक्षणिक संकुलाची संपूर्ण इमारतच सील करण्याचे आणि तेथील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेण्याचे निर्देश शिवाजीनगर पोलीस निरीक्षकांना राज्य महिला आयोगाकडून देण्यात आले आहेत. परंतु उमाकिरण शैक्षणिक संकुल येथे केवळ विजय पवार यांचेच नव्हे तर इतरही अनेक क्लासेस चालत असून संपूर्ण इमारतच सील केल्यास या इतर कोचिंग क्लासेसवाल्यांच्या देखील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. जोपर्यंत इमारतीला सील ठेवले जाईल तोपर्यंत इतर क्लासेस देखील बंदच ठेवल्याशिवाय पर्याय नसेल. त्यामुळे आता महिला आयोगाच्या आदेशावर पोलीस काय भूमिका घेतात याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. त्याचसोबत या प्रकरणाचा बीड शहरातीलच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यातील कोचिंग क्लासेसवर देखील दूरगामी परिणाम होईल असेही बोलले जात आहे. दरम्यान आज उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील सर्व क्लासेस दिवसभर बंद होते, तर त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता.
पंढरपूर वारीत लाखो वारकरी पायी चालत विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. या प्रवासात त्यांना अन्न, पाणी व विश्रांतीची गरज भासते. दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा ट्रेकर्स या सामाजिक संस्थेतर्फे सासवड येथे पंढरपूर वारीच्या निमित्ताने मसाला दूध वाटपाचा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. गेल्या आठ वर्षांपासून ही परंपरा अखंडितपणे सुरू असून यंदाही उत्साहात वारकऱ्यांना मसाला दुधाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे वारकऱ्यांना दिलासा मिळाला आणि मराठवाडा ट्रेकर्सच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडले. या प्रसंगी मराठवाडा ट्रेकर्सचे किशोर पवार, गुळप्पा अकरकी, भूषण मकवान, रवी कलशेटी, शेखर पोटावडे, कपिल काजळे, पवन पवार आणि सार्थक पवळ हे सदस्य उपस्थित होते. त्यांनी स्वतः वारकऱ्यांना मसाला दूध वाटप करताना उत्साह आणि समर्पण दाखवले. वारकऱ्यांनीही या सेवेचे कौतुक केले आणि मराठवाडा ट्रेकर्सच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे डी बी ए समूहाच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डी बी ए समूह संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष शिवश्री मोरजकर सर, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष शिवश्री समाधान खुळे, महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष बिभीषण खुने, ॲडव्होकेट दयानंद धेंडे यांनी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे सामूहिकरित्या पूजन केले. यावेळी आरक्षणाचे जनक लोककल्याणकारी राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनावर मान्यवरांनी विचार मांडले. यावेळी राष्ट्रवादीचे भूम तालुका सचिव शाहू इतगज, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष खयूम तुटके, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष विक्रम जाधव, युवा नेते भरत धेंडे, छगन चौधरी, गोवर्धन सोनवणे, दत्तात्रय पाटील, रवींद्र शिंदे, प्रवीण गुंजाळ, रणजित जाधव, उमेश आवटे, सुखदेव शिंदे, अजुमुद्दीन शेख, किशोर जाधव यांचीही उपस्थिती होती. शेवटी दयानंद बनसोडे यांनी सर्वांचे आभार मानले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.